नमस्कार. होळीचा रंगोत्सव समीपी येतोय आणि या पार्श्वभूमीवर स्त्रीचे अंतरंग जाणून घेऊ. कवितेचं शीर्षक आहे स्त्रीचे अंतरंग. अंतरंगात स्त्रीच्या वसे प्रेम भावना, त्याग वात्सल्य मनी नसे आलोचना. अंतरंगात स्त्रीच्या वसे प्रेम भावना, त्याग वात्सल्य मनी नसे आलोचना. विविध रूपे तुझी दिसे बहारदार, विविध रूपे तुझी दिसे बहारदार, संयमी गुणवान तू बाणा डौलदार, संयमी गुणवान तू बाणा डौलदार. घर करिअरचा सांभाळी तू समतोल, कार्यकुशल कामिनी तू योगदान अनमोल. ललना तू सखी सौदामिनी, ललना तू सखी सौदामिनी, स्वामिनी तू मानिनी रणरागिणी, स्वामिनी तू मानिनी रणरागिणी. विणुनी अलवार नात्यांची वीण, रमुनी छंदात घालवी शीण. विणुनी अलवार नात्यांची वीण, रमुनी छंदात घालवी शीण. बंधने झुगारुनी घेई श्वास मोकळा, बंधने झुगारुनी घेई श्वास मोकळा, साऱ्यांमध्ये रमूनही सूर गवसे निराळा, साऱ्यांमध्ये रमूनही सूर गवसे निराळा. रंगुनी रंगात साऱ्या रंग तुझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग तुझा वेगळा, मिसळूनी नात्यात जपते ढंग आगळा, मिसळूनी नात्यात जपते ढंग आगळा. धन्यवाद.